ओम नमस्ते मित्रांनो, मी प्रसाद मसने स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prasad Y T. So आत्ताच जस्ट मी बेड्यावर आलो आहे. खूप दिवसांनी आज व्हिडिओ करतो आहे. आज आपण जाणार आहोत उसाटणे पाटीला आणि ही आपल्या पाठी आपली पोरं आहेत. बंटी सेठ, बंटी सेठ काय करायला लावलंय
बोला शेठ. सध्या बैलाला सावली करायला लावली टेम्पोवर.
बैलाला ना आपल्याला पण का दोघांना?
आपल्याला पण ओके बस.
आणि आपला जिवा या आतमध्ये. कुठं जाणार आज आपण?
उसाट ना.
उसाटणे फाटीला. गाईज, आज आपल्या हरेश शेठ यांचा वाढदिवस आहे. शेठ, वाढदिवस हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मग आज काय जोरात का?
हा, आज एक गाडी जमलेली आहे आपली.
आपली गाडी जमली का जीवाची?
हो.
ओके ओके, चला मग आपण भेटू मैदानात आज. आणि परत एकदा हरेश शेठला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शेठ.
धन्यवाद धन्यवाद.
काय बोला आपल्या जीवाबद्दल? हा,
काय आज मैदानात गेल्यावरच काय ते बघू.
तो विषय वेगळा राहिला हो, पण यावर्षी सध्या मार्केट गाजवलं आपल्या शेठने.
सध्या ट्रेंडिंगमध्ये पळतोय म्हणून ट्रेंडिंगमध्ये.
पळतो म्हणून नाही, आपण मेहनत घेतली हो, त्याच्या मागं मेहनत पण तर आहे ना,
मेहनत तर त्याच्या पाठी सर्व आपल्या ग्रुपचीच आहे.
विषयच नाही. या वर्षाबद्दल काय बोलाल? आपले किती बिंजोड झाले या वर्षी शेठ?
यावर्षी तरी झाल्या एक दहा एक बिनजोड झाल्या.
झाले ना? आपल्या सगळे बिंजोडलाच नाव होती
हा, सर्व बिनजोडलाच नाव होती.
आणि सगळ्या मैत्रीपूर्ण शर्यत झाल्या ना?
हा, सर्व मैत्रीपूर्ण.
मी काय बोलतोय, आणि आपला बिंजोडला नाव होता पण तरी पण दोन तीन वेळा वाटतं नाव म्हणजे घरी आला बैल न कुठं शर्यत जमता.
हा. हा, दोन तीन वेळा न शर्यत होता घरी आलेला आहे बैल.
बाकी आजचा नियोजन काय असणार?
आजचं नियोजन काय आहे, आपली गाडी जमलेली आहे. आपण ज्या पायऱ्यात बैल दिलेला आहे त्यांची एक एक बैल सांगून शर्यत जमलेली आहे.
हा का? किती वाजेपर्यंत नियोजन म्हणजे कसं काय?
ते समोरचे बोलले तर अडीच वाजेपर्यंत आपण गाडी पळवू म्हणून.
हा का? आणि जीवाबद्दल काय बोलाल? काय असं तुम्हाला काय वाटतं म्हणजे की त्यांनी तुमचं काय पूर्ण केलं का असं स्वप्न?
हा, त्याने आमच्या सर्व म्हणजे आम्ही एवढ्या वर्ष शर्यती क्षेत्रामध्ये आहेत, पण त्या बैलाने आमच्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत.
पूर्ण केलं ना?
हा.
तुम्ही घेतलेलं कुठून तो?
आम्ही अं, पुसेगावचे बापू त्यांच्याकडून घेतलेला बैल आहे.
हा ना. आणि तो आल्यापासून काय चेंज झाले का तुम्हाला वाटतं का? म्हणजे जेव्हा आपण जीवा घेतला त्याच्यानंतर
हा, तो आल्यापासून एक शर्यती क्षेत्रामध्ये वेगळी ओळख निर्माण झाली आमची.
शंभर टक्के ना शेट, मला वाटतं आपल्या जीवन ना जाम नाव केलं बऱ्यापैकी म्हणजे.
तीन वर्ष बैल कंटिन्यू म्हणजे बिंजोड क्षेत्रामध्ये चालूच आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्यांच्या अपोजिट पळतो.
चला आता निघतो डायरेक्ट उसटणे. बघा सजवलाय, एकदम कडक दिसतो. तर जस्ट मैदानात आलोय ना, आपला जीवा उतरतोय. हा बघा उतरेल बघा, जीवा बघा शेट.
तर पोचलो, जीवाला पण आपण उतरवलाय आपल्या समोरच्या जीवानं, आपली पोरं सगळी. अरे बाबा हे बघा प्रमोद दादा पण आलेत सोबत आज. प्रमोद दादा, मयूर शेठ, पण मस्त मांडव घालायला लावला इथं, पाहू शकता आपण. जीवाची सोय एकदम पद्धतशीर. नेट तर नेट तर नव्हती आमच्याकडं, पण मांडवाचा कपडा आणलाय, एकदम कार्यक्रम फिट आहे. हे नीट बांध रे भाऊ, हे त्या मयूर मयूरकडे दे ना. पूर्ण मंडप बिंडप माजून झालाय आपला, पद्धतशीर काम केलंय. पन्नाची याच्यात खूप मोलाचे योगदान होते, <laughs> म्हणट्याचे पण जाम मोलाचे योगदान होते. एकदम पद्धतशीर सावली झाली आपल्या जीवाला. चला थोड्या वेळात जाऊ आपण खाली गाडी घेऊन. नाव पण नोंदणी करायचं ते पण नाही केलं. अरे स्वतः गुरुशेठ बघा, गुरुशेठ बघा स्वतः आपल्या बैलाची सोय करताना, आणि इनू शेठ वगैरे सगळी माणसं आपले. बादल अँड लुखा. दादा जमले गाडी नाही जमले अजून? बिंजोडला नाव आहे.
बिंजोडला नाव आहे, बघूया आता.
ए बादल, बादल लुखा. ए जम्या लुखाला काय आलं बोलतो आता? कधी आहे तब्येत वगैरे? हा लुखा आपला याच्या पायाला लागलं वाटतं. काय झालेलं बोलतो नक्की? कुठल्या मैदानात लागलेला याला?
बार्डीला.
बार्डीच्या मैदानात लागलेला का? हा बघा लुखा. आता ठीक आहे. आज आज शरद देणार ना, नाव देणार आहे ना आज? आज
बऱ्याच म्हणजे दहा दिवसांनी नंतर आलो मी.
आज दहा दिवसानंतर काढला आपला लुख्खा. बघू आता काय कसं काय नाव देणार बिंजोडला. लुख्खा आणि बादल असणार आहे आपला. तर चला बघू अजून कोण कोणती बैल आलेत ते.
गाईज आता बैला बिला बांधलेले आहेत. आमच्या वाटी ब्लॉगर प्रसाद दादा वायटी आणि पंढरीशेठ फडके दोघे आता आम्ही चाललेलो बैला बघायला.
शेठ फडके दोघे कोणकोणते आलेत ना कोणकोणती नाही.
आमची शरद जमलेली आहे. आता थोड्याच वेळात आम्ही पण खालती जाऊ.
सुट्टीला पहिले बैल बघून घेतो कोणकोणते आलेत, मोठी आलेत का नाही. तर चला मग दाखवतो तुम्हाला बैल कोणकोणती आलेत कोणकोणती नाही ते.
चला.
तर हा बघा योगी पण आलाय, बदलापूरकरांचा योगी. आणि हा सुंदर पण येतो बघा, आंब्याचा सुंदर. चला बघू अजून कोणती कोणती बैल आलेत ते. जीवाला पाणी करायला लागले. आता आम्ही निघणार आहोत तिथून थोड्या वेळात, पाणी वगैरे करून घेतो. तर आता आलोय सुट्टीला आलोय ना, आपला जीवा आपल्या पाठी आहे आणि हा लक्ष आहे ओकरुलचा. जीवा आणि लक्ष असणार आहे आपली गाडी. हा बघा आपला जीवा आता झोपायला आले गाडी, समोरची गाडी पण आले. भुंगा आणि राजवीरची गाडी आहे विरुद्ध, भुंगा विरुद्ध राजवीर आहे. हा बघा राजवीरला झोपायला लावला आता, भुंगा पण असेल इथंच कुठेतरी. तर चला ही आपली पण गाडी आहे, तुम्हाला दाखवतो आता सुट्टी जीवाची.
गाई शिवराज आणि तेजा
कधी जायला डोकरा झाले तरी पलत.
गाडी लागले. जिवा विरुद्ध लक्षा नेतुलीकरांचा. जीवा चला लाव कलर. मग मयूर आजची पहिली गाडी गावल तो. चला आजची पहिली गाडी. मंगल मूर्ती मथुरची आणि विरुद्ध कोलिकोपरचा वजीर आहे. चला तुम्हाला दाखवतो सुट्टी आता. बालचा
बालचा शंकर आहे आणि पक्षा विरुद्ध एडुण्याचा सुंदर आणि लखन.
बालचा शंकर आणि पक्षा विरुद्ध गाडी बोलतो काय हे तुझा सुंदर आणि लखन गाडी. बघा मित्रांनो, गाडी जमले प्रेक्षणीय लढत.
गाडी काय सांगता येत नाही, उन्नीस वीस गाडी आहे, दोन्ही मोठ्या गाड्या आहेत.
बघू ना समजेल ना.
लखन लखन पालायला पाहिजे, कारण लखन कोल्हापूरचा आहे. हे बघ, ह्यो पब्लिकचा.
हा हा सुंदर अशी गाडी जमली, प्रेक्षणीय लढत. इनू शेठ तरे बाजूलाच आपल्या डीएसपी सरपंच आणि राणा
राणा लावता का?
बोपरदा मार्तंड आणि हे रामाशेठ.
पुरणपोळीचा राणा आहे.
पुरणपोळीचा राणा का?